शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, बैलांच्या पाठीवर आंदोलनाची मागणी, शेतकऱ्यांचा भावनिक हुंकार. राज्यात सर्वत्र बैलपोळा उत्साहात साजरा होत असताना हत्तीज आणि शेळगाव येथे बैलांच्या पाठीवरच आंदोलनाची भाषा लिहिली गेली. शक्तिपीठ महामार्ग रद्द करा असा संदेश शेतकऱ्यांनी फुलांनी सजवलेल्या बैलावर लिहून संतप्तपणे मिरवणुकीत मांडला. शेतकऱ्यांनी सांगितले की महामार्गासाठी शेती गेली तर बैल कसला वापरायचा? शेतीच राहिली नाही तर बैल, नांगर, परंपरा सगळंच विस्मरणात जाईल. बैल हा आमचा जीव आहे, पण जमीन गेली तर या जीवाचा सन्मान करायलाही जागा उरणार नाही, असे डोळ्यात अश्रू आणणारे वक्तव्य शेतकऱ्यांनी केले. या दिवशी बैलाच्या अंगावर फुले, रंगीत रंग आणि घंटांचा गजर होता, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेलं. शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला तरच शेती वाचेल, बैल वाचेल आणि आपल्या संस्कृतीचा श्वास वाचेल, हा संदेश आंदोलनकर्त्यांनी दिला. बैलपोळ्यासारख्या सणाला आंदोलनाशी जोडून शेतकऱ्यांनी आपल्या संघर्षाला नवा जोर दिला आहे. आता या लढ्याला अधिक व्यापक रूप मिळणार अशी चिन्हे दिसत आहेत.
मी
असा असा गट नंबर सांगितला.
हनुमंत दशरथ गांडोळे, मोजे हत्तीज, तालुका बार्शी. आमच्या गावामधून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. आमच्या बार्शी तालुक्यात वायरा भागामधील हत्तीज आमचं कमी क्षेत्राचं गाव आहे आणि या असल्या कमी क्षेत्राच्या गावातून अगोदरच आमची असणारी दोनशे चाळीस एकर जमीन गावाची पुनर्वसनाला गेलेली आहे आणि त्यातून आता ऐंशी अठ्ठ्याऐंशी एकर जमीन आमची शक्तिपीठ महामार्गात जात आहे. तरी आमचं या बार्शी तालुक्यात कमी क्षेत्राचं गाव म्हणून हत्तीज होणार आहे. एवढ्याकरता आमच्या गावातून शक्तिपीठ महामार्ग जाऊ नये, कारण शक्तिपीठ महामार्गाची काही एक गरज नसतानाही आमच्यावर लादलेला अन्याय आहे. तरीही शक्तिपीठ मार्ग गेल्यानंतर आमच्या गावातील जमीन वाचणार नाही, शेतकरी वाचणार नाही आणि आमचं हे पशुधन जे असणारे बैल हे सुद्धा आम्हाला पाळता येणार नाही. एवढ्या करता शासनानं आमच्या विनंतीला मान देऊन शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा एवढीच कळकळीची नम्र विनंती आहे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. एकच जिद्द, शक्तिपीठ रद्द, एकच जिद्द, शक्तिपीठ रद्द.